नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. वज्रनाभ राजाचा संहार. कश्यप मुनींचे सत्र संपताच त्रैलोक्य विजयाची इच्छा करणारा वज्रनाभ कश्यपाकडे आला. तेव्हा कश्यप त्याला म्हणाला, हे वज्रनाभा, माझे ऐक. तू आपल्या स्वजनांना घेऊन वज्रपुरातच राहा. इंद्र जात्यात शक्ती संपन्न आहे. तो सर्व जगाचा राजा आहे. तुला तो जिंकता येण्यासारखा नाही. तू त्याला जिंकायला गेलास तर हकनाक मरशील. मुनिवरांनो, कश्यपाचे ते सांगणे वज्रनाभाला आवडले नाही. मग तो दुष्टबुद्धी व दुर्धर्ष वज्रनाभ कश्यपाला अभिवादन करून त्रैलोक्य विजयाचा निश्चय करता झाला. विजयाच्या इच्छेने प्रथम स्वर्गावर चालून जाण्याचा विचार करू लागला. एवढ्यात महाबली कृष्ण व इंद्र यांनी वज्रनाभाचा वध करा असा निरोप हंसांना पोहोचवण्यास सांगितले. एके दिवशी सूर्योदय झाल्यावर श्रीकृष्ण गरुडावर आरूढ होऊन वेगाने इंद्राजवळ आले. तेथे जाऊन श्रीकृष्णाने आपला पांचजन्य शंख वाजवला. पांचजन्याचा ध्वनी ऐकून प्रद्युम्न त्वरित प्रगट झाला. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, पुत्रा, तू गरुडावर आरूढ होऊन वज्रपुरी जा आणि वज्रनाभाचा वध कर. श्रीकृष्णाची आज्ञा मिळताच प्रद्युम्न वज्रपुरीत आला व वज्रनाभाबरोबर युद्ध करू लागला. प्रद्युम्नाने भयंकर बाणवर्षा सुरू केली. तसेच त्याने वज्रनाभावर भीषण गदा प्रहारही केले. त्यामुळे वज्रनाभ मूर्छित झाला. थोड्याच वेळात वज्रनाभ सावध झाला व म्हणाला, हे यदुवंशी, तू वीर आहेस आणि तुझे युद्ध कौशल्य प्रशंसनीय आहे. आता तू माझा प्रहार सहन कर. असं म्हणून वज्रनाभाने प्रद्युम्नावर गदाप्रहार केला. त्या भयानक गदाप्रहारामुळे प्रद्युम्न रक्त ओकीत मूर्छित होऊन पडला. भगवान श्रीकृष्ण दुरून आपल्या पुत्राचे युद्ध कौशल्य बघत होते. प्रद्युम्न मूर्छित झालेला पाहून श्रीकृष्णाने आपला पांचजन्य जोराने फुंकला व गरुडावरून सुदर्शन पाठवून असे कळविले की अंगविरहित होऊन मार, म्हणजे हा मरेल. श्रीकृष्णाच्या सूचनेप्रमाणे प्रद्युम्न हातात चक्र घेऊन अणंग झाला व त्याने ते चक्र वज्रनाभावर सोडले. चक्र वज्रनाभाच्या मस्तकावर जाऊन पडताच तो उन्मत्त दैत्य रणभूमीवर पडला. हा युद्ध चमत्कार पाहताच सुखरांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली.
अशा प्रकारे दानवराजाची जीवनलीला समाप्त झाली. वज्रपुरात हाहाकार माजला. तेव्हा श्रीकृष्ण व इंद्राने दैत्यांना सांत्वना दिली. नंतर ते देवगुरु बृहस्पतीस बोलावून त्यांच्या सूचनेप्रमाणे दानव राज्याचे चार विभाग करून एक भाग जयंतपुत्र विजय, दुसरा भाग प्रद्युम्नपुत्र अनिरुद्ध, तिसरा भाग सांबपुत्र अज व चौथा भाग गदपुत्र निंबू यास दिला. दानवराजांच्या गावांचे पण विभाजन करण्यात आले. त्यानंतर कृष्णाने शंकराची स्तुती केली. त्यामुळे भोलेनाथ प्रसन्न झाले. अशा प्रकारे वज्रनाभाचा संहार करून भगवान श्रीकृष्ण पुत्र, पौत्र व सुनांसह द्वारिकापुरीत आले आणि आनंदाने कालक्रमणा करू लागले. जय श्रीकृष्ण.